I walk around like that nigga. Finger on the trigger. If a nigga wants some smoke, I let the chopper eat his liver. I came with the 38, I'm leaving with a body. If he try me doing sloppy, shooting out the big body.
गडाच्या वरती आल्यावरती इथे एक बोर्ड दिसतो महाराष्ट्र शासनचा. तुम्ही बघू शकता तिथे काय लिहिलं आहे, हनुमान शिल्पवच चौथरा. इथे एक मंदिर दिसतंय, हनुमान मंदिर दिसतंय. ची तटबंदी फक्त राहिली आहे, दगडाचे अवशेष राहिलेले आहेत. आणि बजरंगबलीची मूर्ती अजून तशी तशी आहे. असा हा गडाचा वरचा भाग, त्याचे उरलेले अवशेष पडीत अवस्थेत आहे, बघू शकता तुम्ही. तर दर्शन घेऊया. खूप वर्षांनी बघितलंय. इथे एक मंदिरचे अवशेष दिसत आहेत, देवीचे मंदिर. तर फक्त अवशेष राहिले आहेत, बघू शकता तुम्ही. ते बघू शकता तेव्हा देवीचा बोर्ड पण लावलेला आहे. इथून थोडा पुढे गेल्यावरती इथे वाड्याचा अवशेष दिसत आहेत फक्त, त्याची फक्त बाहेरची तटबंदी पडीत अवस्थेत आहे, बघू शकता तुम्ही. फक्त बाहेरचे देवीचं मंदिर आहे,
हो, देवीचं मंदिर आहे.
हे देवीचं मंदिर आहे, सॉरी. काय अवस्था आहे बघून घ्या तुम्हीच. गडांची सुधारणा झाली पाहिजे. आमचे मावळे दर्शन करून आलेत.
जय शिवराय.
स्वप्नील,
जय शिवराय.
कृष्णा, काय बोलतो बघू शकता तुम्ही.
जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
मंदिराकडून थोडा पुढे आल्यावरती इथे एक पाण्याची टाकी दिसते एक, आणि तिथे एक आहे आणि इथे पाण्याचे टाका आहे. आणि हा एक अवशेष आहे, बघू शकता तुम्ही गडावरचा जुन्या काळात. हे पाण्याचे टाका बघू शकता तुम्ही. इथे एक पाण्याचं टाका आहे, बघू शकता तुम्ही. त्याचा बोर्ड पण महाराष्ट्र शासनाने लावलेला आहे, बघू शकता तुम्ही. सगळे मावळे आता इथून पुढचा प्रवास सुरू केला आहे. अशा तऱ्हेने मावळे आमचे गड सर करतायत, ते बघू शकताय. पाण्याचे टाका अशा प्रकारे पाण्याचे टाके. तर पुढचा प्रवास आम्ही चालू केला आहे. तर पुढे तुम्हाला काय दाखवायसारखं असेल तर तुम्हाला नक्की दाखवतो. राज दरवाजाच्या इकडे या साईडला आम्ही निघालो आता. तिथे आमचे थोडे ज्यांना इथून जमत नव्हतं चढायला ते राज दरवाजा मार्गे आले आहेत. हा जरा कठीण पॅच होता, तो ज्यांना जमतं तेच करू शकतात, नाहीतर हिंमत गेली काय कोण नाही करू शकत ते, एवढा हार्ड पॅच आहे. तुम्ही नक्की या, तुम्हाला अनुभवायला भेटेल. आम्ही तो अनुभवला आहे. इथून थोडा पुढे आल्यावरती आम्हाला एक इथे मंदिर दिसलंय, ते महादेवाचं आहे. बघू शकता मंदिर, जुने अवशेष अजूनपर्यंत फक्त मला पेंट केले असे वाटतात आहेत, पण जुने अवशेष आहेत पूर्ण.
एक वाड्याचा अवशेष दिसतोय, तो बघा, तो एक वाड्याचा अवशेष दिसतोय. हा मोठा गड आहे. तिथे पण एक वाड्याचे अवशेष दिसत आहेत. हा गोल तलाव आहे. इथे एक पाण्याचं टाका आहे. हे बघू शकता कमानी टाके, हे आहे कमानी टाके, पिणं योग्य नाही आहे. हे त्याचं बोर्ड लावलं आहे, बघू शकतात कमानी टाके. आता आम्ही चाललोय धान्याचे कोठार. बघा आपण या माणसामुळे इन्स्पायर होतो. जय शिवराय, जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय.
हे बघा धान्याचे कोठार, धान्याचे कोठार. धान्याचे कोठार बघू शकतात. हा मेन दरवाजा होता वाटतं धान्याच्या कोठारचा. धान्याच्या कोठारचा पहिला धान्य कोठार हे आतमध्ये पण आहे, पण काळोख असल्यामुळे मी जात नाही आतमध्ये.
भाई होते.
हा मग इकडे आतमध्ये आहे का? आतमध्ये काहीतरी आहे.
काय आहे? हो, इथे गुफा आहे रे.
इकडे काहीतरी आहे, दाखव इकडे.
कुठे?
इकडे आतमध्ये काय आहे?
तिकडेच लाईट दाखवतो तू.
इथे कुठे दाखवते काय?
खाली खाली उतरायचं आहे.
काय आहे?
खाली वर चढा आणि उतरायचं आहे. अरे जिना आहे खाली उतरायला.
हा मोठा आहे.
नाही, काळोख आहे, नको.
चल ना, चल ना, फ्लॅश घेऊन चल ना.
कुठे?
उतर ना, चल ना, चल ना, पायऱ्या तिथं, पायऱ्या
नको, अरे नको, लय खाली वाटते, डेंजर वाटते बाबा, नको.
पायऱ्या तिथं.
इथे काळोख आहे ना त्यात. इथे एक आहे,
इथलं एक एक थेंब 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 भरा ना.
इथे पूर्ण काळोख आहे. होय. बापरे, खूप मोठं आहे. बापरे, हड्डी बिड्डी दिसते. इथं हड्डी दिसते. आतमध्ये पण आहे, मोठं आहे आतमध्ये. आतमध्ये बापरे, काळोख दिसते पूर्ण. चला बघूया, आता आलोय तर बघूया आतमध्ये काय आहे. वाघळ असेल, बाकी काय नाही. काय आहे? इकडे एक आहे. हे सगळं धान्य कोट्यावर होतं असं इथे लिहिलं आहे. हाय हाय, मी हाय हाय, टेन्शन घेऊ नका. चला चला, धान्य कोट्यावरून बाहेर आल्यावरती हे बघू शकता तुम्ही. हळूहळू चला चला, आता डायरेक्ट तुम्हाला मेन दरवाजावरच भेटू. Bye bye. तो
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, हर हर
महादेव. पण नाही दिसणार रे, तिकडे जावं लागेल. तिथून दिसणार, इथून इथून.
सर पुढे जाऊ द्या मला. हा आहे. ये कोणी आणा इकडं. ओ भाऊ वरती आणा तिला, गोणीच वर आणा ना, वर आणा वर. चल अरे चल जाऊया जाऊया. बसणार दुसरा भंडारा गेले खाली. हा गेट लावण्यात आला आहे, बघू शकता.
एक मिनिट, एक
काय बघा.
जय शिवराय.
जय शिवराय. सह्याद्री प्रतिष्ठान हा प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वारचा दरवाजा लावण्यात आला आहे, बघू शकता तुम्ही. चल जाऊया. चल बस झालं. स्वर्गाचे प्रवेशद्वार.
भाई, काळजी घे.
चल.
आणि लवकरच काय ते आपलं काय ते तुमचं काय ते पाठवा लवकरच ग्रुप वरती.
हा, येणार येणार लवकर. सबस्क्राईब करा लवकर, शेअर करा. चल दीप्या,
चल बाबा, भेटू लवकरच.
चल भेटू.
युट्यूबला टाक, लावलाय ना कॅमेरा?
चालू आहे चालू आहे. चल
यो भेटू. चालू आहे भाई.
चला.
जावा.
मित्रांनो, आता मी गोरेगावला पोचलो आहे. आता मी 10 मिनिटामध्ये घरी पोचेन. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. मी खूप मेहनत घेतो एडिटिंग करण्यासाठी. प्लीज लाईक अँड सबस्क्राईब करा आणि कसा व्हिडिओ झाला ते नक्की मला कमेंट करून सांगा. मी आता पठाणवाडीला पोचलो आहे. आता मी 5 मिनिटामध्ये घरी पोचेन. मी आता कॅमेरा ऑफ करतो. चला बाय बाय मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की भेटू आपण.